देशमुख वस्ती येथील महापालिका शाळा तसंच जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
आजच्या व्यावसायिक शिक्षणाच्या युगात विद्यार्थ्यांना अधिकाधिक व्यावसायिक शिक्षण दिलं जातं. याचाच एक भाग म्हणून देशमुख वस्ती येथील महानगरपालिका शाळा तसंच जिल्हा परिषद शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात 15 स्टॉल्स होते. यामध्ये ढोकळा, इडली वडा, अंडा वडापाव, धिरडे, पास्ता, सँडविच, पाणीपुरी, भेळ, कोल्हापुरी भेळ, दाल चावल, शिरखुर्मा, गुलगुले, द्वाशी, फिंगर चिप्स, समोसे, बालुशाही, गोबी मंचुरियन असे अनेक चवदार पदार्थ विद्यार्थ्यांनी घरातून बनवून आणले होते. यावेळी पालकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांनी विद्यार्थ्यांना स्वतः पैसे देऊन विविध पदार्थांची खरेदी केली आणि आस्वाद लुटला. या कार्यक्रमात महानगरपालिका शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन देशमुख, जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास हब्बू, दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक राहुल पाटील आणि एनकेकर हे सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष सुतार, सत्यनारायण नडीमेटला यांनी परिश्रम घेतले.